Throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
Vaibhavwadi panchayat समितीच्या उपसभापतीपदी भाजपचे अरविंद रावराणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. पक्षाच्या धोरणानुसार माजी उपसभापती दुर्वा खानविलकर यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी रावराणे यांची निवड झाली आहे. निवडीनंतर रावराणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. वैभववाडी तालुक्याच्या उपसभापतीपदी अरविंद रावराणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. सर्वांना समान संधी या पक्षाच्या धोरणानुसार विद्यमान उपसभापती दुर्वा खानविलकर यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर उपसभापती पदासाठी निवडणूक झाली. या पदासाठी अरविंद रावराणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. केवळ एकमेव अर्ज असल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार रामदास झळके यांनी काम पाहिलं. निवडीनंतर भाजपा पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. सभापती अक्षता डाफळे, भाजपा तालुकाध्यक्ष नासिर काझी, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, जिल्हा चिटणीस भालचंद्र साठे, माजी बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे, पंचायत समिती सदस्या दुर्वा खानविलकर, हर्षदा हरियाण, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष किशोर दळवी, प्राची तावडे, विद्या पाटील, संताजी रावराणे, सोनाळीचे माजी सरपंच समाधान जाधव, प्रकाश शेलार, राजेंद्र रावराणे, बाबा कोदे, रमेश पवार यांसह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. अरविंद रावराणे यांच्या निवडीनंतर उपसभापती दालनात त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर पक्ष कार्यालयात पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.